नमस्कार, मी शीतल. तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा दिवस आनंदाचा आणि आरोग्याचा जाऊ द्या, हीच बाप्पाचरणी प्रार्थना. चला तर आज सकाळी सकाळी स्वयंपाक हे घरातलं आवरलं आणि म्हणलं चला मग अगोदर हेच आवरून घ्यावं, नंतर बाकीचे कामं करावे. म्हणून मी आज इकडंच आले शेडकडंच, कारण आज पोरांच्या शाळेला पण सुट्टी आहे. त्यामुळं चला मग मी शेडचंच आवरते. बघू शकता तुम्ही, खूप असं घाण होतीये, कारण का बेड असल्यामुळं तरी पण स्वच्छ करून घेता येतं आहे लवकर, पण तरी पण एक दिवस आड एक दिवस आड हे सगळं आवरून घ्यावंच लागतंय. हे बघा, सगळं असं स्वच्छ करायचं काम माझं सुरू आहे, कारण पालेभाज्या खूप असल्यामुळं ना ते जास्तच चिटकून बसतात बेडला. त्यामुळं मस्त असं स्वच्छ झाडून घेते, कारण आपल्या कोंबडीने पिल्ले दिलेत ना, तिला पण खाली सोडायचं आहे, पिल्ले पण त्याच्या खाली सोडायचे, त्यामुळे इथं स्वच्छ करायचं काम सुरू आहे माझं. आणि तुम्ही बघू शकता इथं किती सुंदर असे पिल्ले काढलेत तिने आणि भरपूर असे काढलेत. आम्ही तिला म्हणजे 15-16 पिल्ले काढलेत तिने, आम्ही 20 अंडे ठेवले होते तिला. हे बघा, आपल्या कोंबडीनं पिल्ले काढलेत, 10-12 काढलेत, पण अजून ती पंखाखाली घेऊन बसलेली आहे. नंतर मी तुम्हाला दाखवते. आता एक एक बाहेर येले ते बघा, पण ती जरा पंखाखाली घेऊन बसले, कारण सकाळचं थंड वातावरण असतंय ना, त्यामुळं.
कापतो तुला.
मी आंघोळीच्या अगोदर शेड झाडण्यासाठी आले, कारण शेड थोडंसं जास्त नाही म्हणा, पण थोडंसं घाण झाले. म्हणलं लगेच आवरून घ्यावं शेड पण. आणि आता हे छोटे पिल्ले आहेत ना, या पिल्ल्यांना पण सोडायचे, त्यामुळं मग मी आवरून घेते.
कुठे छोटे पिल्ले?
इकडं इथं.
हा? त्या कोंबडीचे पिल्ले निघले कुठे? अरे,
हम्म?
ही कधी निघले?
काल.
किती? हा? सगळेच निघले का कमी निघले?
बरे निघले.
हा?
बरे निघले, 10-12 निघले, 12 निघले ते, 16 निघले.
नाही, असं चांगलेच निघते. काय धूळ बी, याच्यामुळे तरी धूळ जात होती.
लय पॅक केलं ना, आता काढायचंच लागते अजून 15 दिवसानं.
मग उन्हाने मरून जाते.
हे बघा, इथलं असं स्वच्छ आवरून झालं. बघा सगळं हे आपलं छोटे पिल्ले जे आता नवीन निघाले त्यांच्यासाठी हे एवढा बॉक्स आहे म्हणा. आता हे सगळं क्लीन झालं आहे. आता इकडलं आवरून घेते मी. इथं कोंबड्या बसवलेल्या आहेत तीन, बघू शकता तुम्ही. आता ह्या पोत्याखाली ना उद्या किंवा परवा पिल्ले निघतील बघा, हे अलीकडल्या पोत्याखालचे. बाकी इकडलं झाले आवरून आता आणि इकडलं पण आवरायचं आहे मला. हे बघा, तिकडलं झालंय. ते बघा किती सारे पिल्ले काढले तिने. नाही काय एवढा. बघा, आता सगळं आतलं शेड मधलं सगळं झाडून घेतलं मी. आणि आता मला बाहेर पण थोडा गर्दा झाला होता, कारण काही पण मुलं नेतात, खातात आणि तिकडंच फेकतात. त्यामुळं म्हणलं चला आता बाहेरचं पण आवरून घ्यावं. आणि त्यामुळं मी इकडं आले आता बाहेर झाडण्यासाठी. आणि काही काही आपण कॅरी बॅगी पण अशाच टाकतात साहेब, कारण भाज्या टाकतात आणि तिथंच कॅरी बॅग पण टाकून देतात. त्यामुळं चला म्हणलं आता इथलं पण सगळं आवरून घ्यावं म्हणून आता मस्त इथं मी झाडझूड करत आहे. कारण कधी एखादी वेळेस जर इकडं आवरायला काढलं ना भरपूर वेळ जातो. त्यामुळं म्हणलं चला आज पोरांच्या शाळेचं टेन्शन नाही, म्हणलं चला इकडलं आवरून घेऊ आणि नंतर निवांत आंघोळ हे करता येईल म्हणलं, म्हणून आज इकडं आता सगळं आवरायला घेतलेलं आहे मी.
कार्तिक, हे बाळा, चैतनला पाठव बरं इकडं. हे बघा, आता पूर्ण बाहेरचं शेड पण थोडं थोडं झाडून घेतलं आहे मी आणि मला अजून हे झाडांना पण आळे करायचे, त्यामुळं मग मी हे जे पालेभाज्या आहेत ना, ते पालेभाज्या भरत होते, कारण अशा भरपूर झालत्या ना, मग त्या थोड्या थोड्या पाणी सुटलं होतं त्यांना, म्हणलं चला आता हे फेकून द्यावे म्हणून मी एका कॅरी बॅगमध्ये हे पण सगळं भरून टाकत होते. कारण कसं स्वच्छ ठेवलं तर मच्छर पण व्हायची शक्यता नसती, काही नाही. आणि असं घाण ठेवलं ना मग असं ओल्या भाजीपाल्यावर खूप सारे मच्छर पण होतात ना, त्यामुळं मग मी हे सगळं इथलं सगळं भरून घेत होते. आणि आता काही अप्सरा आपल्या शेडमध्येच बसल्या आता आणि काही बाहेर आलेत बघा. इकडं काय आहेत आणि शेडमध्ये तर भरपूर साऱ्या बसल्या आता, कारण त्यांना पण थंडी वाजते जरा जरा, आता कमी झाल्या म्हणा, पण त्यांचं टायमच झालं आहे. पालेभाज्या खायला तर मस्त सुस्त व्हायला, तर घरामध्येच जाऊन बसतात. आणि मग असा छोटे छोटे पिल्ल्यांनाच जास्त बाहेर फिरायलाही वाटते आणि मोठ्या कोंबड्या चांगल्या शेडमध्ये जाऊन बसल्या आता. आणि हे बघा, इथं जे भाजीपाला कट करतात ना साहेब, त्यांना पण जरा जरा पाणी सुटलं होतं पालेभाज्यांना, म्हणलं चला ते पण सगळं आवरून घ्यावं, कारण मच्छर पण खूप होतात ना त्यामुळं.
सगळे मधी कस काय गेले?
खाऊन खाऊन सुस्त होते ते. मग मध्ये जातात ते. तेव्हा अशा प्रकारे मस्त असं करायचं, पण ह्याला अजून प्लेन करायचं आहे मला. ह्याच्यावर काहीतरी टाकावं लागेल मला. ह्याच्यावर बारीक मुरूम आणि त्याच्यावर नंतर शेण टाकून असं बेड करावं लागेल. मग छान आपल्याला इथं स्वयंपाक करायला एकदम मस्त करायचं मला. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून. तेव्हा अशा प्रकारे मस्त असं करायचं, पण ह्याला अजून प्लेन करायचं आहे मला. ह्याच्यावर काहीतरी टाकावं लागेल मला. ह्याच्यावर बारीक मुरूम आणि त्याच्यावर नंतर शेण टाकून असं बेड करावं लागेल. मग छान आपल्याला इथं स्वयंपाक करायला एकदम मस्त करायचं मला. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवून.
चला मग हे सगळं आवरून घेते मी. झाडांना आळे पण करायलो आम्ही मोठ्या दगडांचे. चला मग आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.